हॅलो फ्रेंड, कसे आहात? मी पण मस्त आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्त शिरा. हा शिरा खायला खूप छान लागतो. साठी आवश्यक सामग्री आहे दोन चार चमचे तूप, दीड कप रवा, एक कप साखर आणि काजू बदाम. एका पॅनमध्ये दोन चमचे तूप टाकलं, त्यामध्ये एक कप रवा ॲड केला, तो छान फिरवून घेतला, छान भाजून घ्यायचा. त्यामध्ये नंतर अर्धा कप रवा जो आहे आपला तो टाकून द्यायचा. म्हणजे हा झाला आपला दीड कप रवा. हा छान भाजून घ्यायचा. नंतर हा एका प्लेटमध्ये काढून घेतला. नंतर त्याच पॅनमध्ये त्याच पॅनमध्ये अजून दोन कप तूप टाकलं. त्यानंतर त्यामध्ये काजू बदाम टाकले, ते छान परतून घेतले, छान भाजून घ्यायचे खरपूस रंग येईपर्यंत. हे बघा, भाजून झालेले आहेत. त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकलं, त्यामध्ये एक कप साखर घालून घेतली, तिला छान शिजू दिलं, तिला उकळी येऊ द्यायची छान. नंतर त्या पाण्याला उकळी आली की त्यामध्ये दीड कप तो जो रवा आहे तो आपला घालून द्यायचा आणि सोबतच विलायची पावडर पण घालून द्यायची. आता हा रवा आपण टाकून देऊया, थोडा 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 टाकायचा आणि मिक्स करायचं. उकळत्या पाण्यातला शिरा खूप छान लागतो खायला. हा बघा, असा बघू शकता, पूर्ण पाणी ओढून घेतलं आहे रव्याने. हा बघा, तयार आहे आपला खमंग शिरा मस्त. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. एकदा न बनवून बघा. Thanks for watching. धन्यवाद. बाय.